akola महानगरपालिकेच्या अंतर्गत रामनगर परिसरातील ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये भांबेरी येथील समीर संदीप भोजने यांच्यावर 11 जूनपासून उपचार सुरू होता. पण ऑर्बिट हॉस्पिटलच्या डॉक्टरांच्या ऐवजी नर्सिंग स्टाफच्या भरोशावर हॉस्पिटल चालवले जात असून त्यामुळे आमच्या मुलाचा मृत्यू झाल्याचा दावा मृतकाचे वडील संदीप भोजने, राहणार तेल्हारा तालुक्यातील गाव भांबेरी, जिल्हा akola यांनी केला आहे. ऑर्बिट हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटकडून याविषयी त्यांची कुठलीही प्रतिक्रिया दिली गेली नाही तर हॉस्पिटलला लॉक लावा असे म्हणत संतप्त नातेवाईक हॉस्पिटलमध्येच रोष व्यक्त केला होता. ऑर्बिट हॉस्पिटल व्यवस्थापनाकडून सिव्हिल लाईन पोलिसांना बोलवल्याची माहितीही समोर आली होती. समीरच्या नातेवाईकांमध्ये आणि पोलिसांमध्ये शाब्दिक वाद झाल्याचे बोलले जात आहे. तर समीरच्या मृत्यूला केवळ हॉस्पिटल व डॉक्टरांचा निष्काळजीपणा जबाबदार असल्याचा आरोप समीरचे आजोबा दादाराव वानखडे यांनी केलेला आहे. ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान लहान मुलांच्या मृत्यूचेही प्रमाण वाढले असल्याची चर्चा रुग्ण नातेवाईकांकडून होत आहे. समीर संदीप भोजने यांच्यावर उपचारादरम्यान हलगर्जी केल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलेला आहे. तर अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये असलेले संदीप भोजने यांनी कर्जबाजारी होऊन त्यांनी समीरच्या उपचाराकरिता शेत गहाण ठेवून समोर उपचार सुरू ठेवले होते. तर तसेच समीरच्या उपचारासाठी गावस्तरावर वर्गणीही गोळा करण्यात आली होती. तर यावर योग्य उपचार मिळून समीरचा जीव वाचणार अशी ही आशा सर्वांना होती. पण ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये डॉक्टरच्या कमतरतेमुळे कमी प्रशिक्षित नर्सिंग स्टाफद्वारे हॉस्पिटलमध्ये लहान बालकांवर उपचार होत होता असा आरोपही रुग्ण नातेवाईकांनी केलेला आहे. तर नर्सिंग स्टाफच्या माध्यमातून उपचार आणि हॉस्पिटल चालविले जात असल्याचा आरोप, समीरची त्यामुळे होणारी खराब तब्येत आणि त्याचा जीव गेला हा सर्व प्रकार गंभीर असून हॉस्पिटल व्यवस्थापनाची चूक असल्याचा आरोप समीरचे वडील संदीप भोजने यांनी केलेला आहे. तर लवकरच याविषयी हॉस्पिटल विरोधात तक्रार दाखल करणार असल्याचेही समीरच्या वडिलांनी सांगितले आहे.
समर संदीप भोजने ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं होतं 11 तारखेला. GBS नावाची आजार झाला होता त्याला. तर
काय झालं नेमकं या
त्या हॉस्पिटलमध्ये आता ऑफिस आहे ना, आता 8:30 वाजेपर्यंत मला पोरगा चांगला ठीक होता. त्यांच्या स्टॉफने काही त्याच्या इकडे लक्ष दिलं नव्हतं. चांगला स्टॉफ गोळा झाला होता एका ठिकाणी, पण आम्ही 2-3 वेळा त्याच्याकडे गेलो तर त्यांनी कोणी केअर घेतली नाही. डॉक्टर पण त्या ठिकाणी गायब होता. जो मेन असिस्टंट डॉक्टर असते तो पण तिथे हजर नव्हता.
काय तुमचा आरोप काय आहे?
आमचा आरोप आहे की डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच तो बाळ दगावले आहे.
10 वर्षाचा मुलगा आहे. डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच तो असं झालेला आहे.
याबाबत काही तक्रार विक्रार केली होती?
नाही, तक्रार नाही.
काय करणार आहात?
आता तक्रार करणार, यांच्या हलगर्जीमुळेच मेला ना.
तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव संदीप भगवान भोसले, राहणार भांबेरी, तालुका तेल्हारा.
रुपया रुपया जमा केला.
पण ह्या पैसा सर्व गोळा करून दिलेला आहे सर, वर्गणी करून सगळ्या लोकांनी याचा बट्ट्याने पैसा दिला.
वर्गणी करून
गरीब लोक आम्ही, आमचं शेत पण गहाण ठेवलं आम्ही, पण सगळं
मला 1 लाख. डॉक्टर हजर जर असते तर पेशंट वाचला असता आमचं.
डॉक्टर हजरच नाही राहत.
तो म्हणजे काय केलं सकाळी?
पण 8:30 ते 9च्या दरम्यान हे स्टॉप येते एका जागी बसलेला होता डॉक्टर. जो मेन असिस्टंट डॉक्टर असतो तो गायब राहतो. काय कामाची गोष्ट?
50% पेशंट सुधारला होता आमचा. असंच जर मी हातपाय हलवत जाय.
काका, तुमच्या नातूसोबत नेमकं काय झालं होतं?
मी दादाराव शिरवा वानखळ बोलतो. माझ्या नातासोबत 11 तारखेला त्याचं एकदम झोपेतून उठलं तर गळाले तकलीफ होती, तर आम्ही ऑर्बिटमध्ये भरती केलं 11 तारखेला. 11 तारखेपर्यंत त्याचा विलाज चालू होता. विलाज करता करता आजपर्यंत त्याचा एकदम 50% त्याची तब्येत एकदम दुरुस्त होती. घाटोळताईने आम्हाला सांगितलं होतं, तुमचा मुलगा आज रोजी एकदम ओके आहे, तुम्ही व्यायाम करायसाठी एक मॅडमला पाठवतो, त्या हिसाबने तुम्ही व्यायाम करा, उद्यापासून तुमचा एकदम पोरगा एकदम ओके होणार आहे.
मग काय झालं आता नेमकं काय?
आज रोजी आता त्याची अचानक तब्येत खराब झाली 8-8:30 वाजता, तर इसा एक बी डॉक्टर हजर नव्हता. आम्ही आरडाओरडा केला, आवाज दिला, एकही डॉक्टर आला नाही.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये केलं होतं?
ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये.
मागणी काय केली?
आणि डॉक्टर साहेब जर हजर असते तर आमचं नातू आज रोजी वाचला असता.
तक्रार दिली? काही तक्रार दिली का?
तक्रार नाही केली, तक्रार नाही केली.
आता देणार आहे का?
हो, आता काय आहे तू देऊ आता तक्रार आपण.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.